नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मागेल त्याला विहीर योजना याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. या योजनेबद्दलच्या आपण पात्रता, उद्दिष्टे, त्या योजनेचा अर्ज व इतर सम त्या संबंधित सर्व माहिती घेणार आहोत. विहीर खोदण्याची जागा कशी निवडायची, विहीर खोदावी का नाही खोदायची, त्याचं अनुदान किती मिळेल, या संबंधित सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पावसाच्या अनियमिततेमुळे राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना त्यांच्या शेती पिकाच्या सिंचनासाठी पाणी उपलब्ध होत नाही व पाण्याअभावी शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान हे होत असते. याचा मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका शेतकऱ्यांना सहन करावा लागतो. त्यामुळे शेती पिकांच्या सिंचनासाठी तसेच विहिरींमधून पाण्याची उपलब्धता केली जाऊ शकते, परंतु विहीर खोदण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैशांची गरज असते व राज्यातील बहुतांश शेतकरी हे आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत. त्यामुळे पैशांअभावी शेतकरी ही विहीर खोदत नाही व त्यामुळे त्यांची शेती ही तोट्यात जात असते. तर त्याचसाठी आपण आज मा मागेल त्याला विहीर योजनेबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. आपण बघत आहात आपलाच विषय यूट्यूब चॅनल. तर आता बघूयात मागेल त्याला विहीर योजनेचे उद्दिष्ट नेमकं काय आहे. राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात शेती पिकांच्या सिंचनासाठी मुबलक प्रमाणात पाण्याची उपलब्ध व्हावी या उद्देशाने मागासवर्गीय विहीर योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शेती क्षेत्राकडे प्रोत्साहित करणे, शेतीसाठी पाण्याचा स्रोत निर्माण करून देणे, तसेच पाण्यासाठी आत्मनिर्भर बनवणे व पाण्याअभावी शेती पिकांचे होणारे नुकसान टाळणे आणि राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांसाठी व सिंचनासाठी पाण्याची चिंता करण्याची आवश्यकता भासू नये यासाठी या योजनेची ही योजना आखण्यात आली आहे. आता जर बघितलं तर या योजनेची एकूण अनुदान रक्कम ही सरकारकडून एकूण चार लाख रुपये ही विहीर खोदण्यासाठी देण्यात येणार आहे. तर आता बघूयात या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला लागणारे प्रमुख कागदपत्रे कोणते आहेत. आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, mobile number, email I D, रोजगार हमी योजनेचे जॉब कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँक खात्याचा तपशील, जमिनीचे कागदपत्रे म्हणजे सातबारा उतारा आणि आठ उतारा, पासपोर्ट आकाराचा फोटो, सामुदायिक विहीर असल्यास सर्व लाभार्थी मिळून झिरो पॉईंट चाळीस हेक्टरपेक्षा अधिक सलग जमीन असल्याचा पंचनामा, सामुदायिक विहीर असल्यास साम समोपचाराने पाणी वापराबाबत सर्व लाभार्थ्यांचे हे करारपत्र देऊन आपल्याला हे असे आवश्यक कागदपत्र लागणार आहे. तसेच या योजनेच्या अटी व शर्ती म्हणजे या योजनेसाठी फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवासी शेतकरीच या योजनेचा अर्ज करू शकणार आहेत. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. अर्जदार व्यक्ती शेतकरी असणे आवश्यक आहे आणि त्याच्याजवळ शेती योग्य जमीन असणेसुद्धा आवश्यक आहे. सरकारी विहीर योजनेअंतर्गत अर्ज करताना शेतात विहीर असता कामा नये. अर्जदार व्यक्तीचे स्वतःचे राष्ट्रीयकृत बँकेत खातं असणेसुद्धा आवश्यक आहे. तसेच बँक खाते हे आधार कार्डाशी संलग्न म्हणजे के वाय सी झालेले असणे असावे. अर्जदार शेतकऱ्यांनी विहीर योजनेअंतर्गत अर्ज करण्यापूर्वी विहीर, शेततळे, सामुदायिक शेततळे अथवा भात कचरासोबत तयार होणारी बोडी या खाडगांचा शासकीय योजनांमधून लाभ घेतलेला नसावा. तसेच अर्जदाराकडे किमान झिरो पॉईंट चाळीस हेक्टर क्षेत्र हे सलग एवढे असावे. तसेच या योजनेचा अर्ज करताना शेतकऱ्याकडे जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. तसेच जर अर्जदार शेतकऱ्याच्या जमिनीत स सहहिस्सेदार असतील तर अशा परिस्थितीत अर्जदाराला अर्जासोबत त्या हिस्सेदारांचे ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे एन ओ सी ही जोडणेसुद्धा आवश्यक आहे.
तर आता बघूयात या योजनेअंतर्गत किंवा आपण शेतात विहीर कुठे खोदावी याबाबत आपण आता माहिती बघूयात. दोन नाल्यांच्या मधील क्षेत्रात व नाल्यांचे संगमाजवळ जेथे मातीचा किमान तीस सेंटीमीटरचा थर व किमान पाच मीटर खोलीपर्यंत मऊ झालेला झिजलेला खडक म्हणजे मुरुम आढळतो तेथे, तसेच नदी व नाल्याजवळील उथळ गाळाच्या प्रदेशात जमिनीच्या सखल भागात जेथे किमान तीस सेंटीमीटरपर्यंत मातीचा थर व किमान पाच मीटर खोलीपर्यंत मुरुम हा आढळतो, तसेच नाल्याच्या तीरावर जेथे उंचवटा आहे तेथे, परंतु सदर उंचावर चोपण किंवा चिकण माती ही नसणे आवश्यक आहे. तसेच घनदाट व गर्द पानांच्या झाडांच्या प्रदेशात नदी व नाल्याचे जुने प्रवाह पात्रे जेथे असतात, नदी पात्र नसताना देखील वाळू, रेती व गारगोट्या थर दिसून येते तेथे सुद्धा आपण विहीर खो खोदू शकतो. तसेच नदी नाल्याचे गोलाकार वळणाच्या आतील भूभाग अचानक दमट वाटणाऱ्या अथवा असणाऱ्या जागेत सुद्धा आपण ही विहीर खोदणं आपल्याला लाभदायी ठरू शकते. आता बघूयात या योजनेअंतर्गत आपण अर्ज प्रक्रिया कशी करू शकतोय. तर या योजनेमध्ये आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने आपण अर्ज हा करू शकतोय. तर आता ऑफलाईन अर्जामध्ये आपण अर्जदार शेतकऱ्याला सर्वात प्रथम आपल्या क्षेत्रात ग्रामपंचायत कार्यालयात जावे लागणार आहे व ग्रामसेवकाकडून विहीर अनुदान योजनेचा अर्ज घ्यावा लागेल किंवा जिल्हा कार्यालयात कृषी विभागात जाऊन विहीर अनुदान योजना अर्ज घ्यावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून अर्जासोबत ज लागणारे आवश्यक कागदपत्रे जोडून अर्ज हा जमा करायचा आहे. अशा प्रकारे तुमची मागील त्याचा विहीर मागेल त्याला विहीर योजनेअंतर्गत आपला अर्ज प्रक्रिया ही पूर्ण होईल. ही अर्ज प्रक्रिया आपण आपण ग्रामपंचायत कस तसेच ग्रामपंचायतात सरपंच, कारकून, ग्रामसेवक, अधिकारी यांना विचारून आपण ही अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकतो व आपल्या योजनेला आपण अर्ज नोंदणी करू शकतो. तसेच जर ऑनलाईन जर बघितलं तर अर्जदार शेतकऱ्याला आपल्याला म्हणजे शेतकऱ्याला विहीर अनुदान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाणे आवश्यक आहे. त्याच्यावर होम पेजवर मागेल त्याला विहीर योजनावर क्लिक करावी. तसेच आता आपल्यासमोर तुमच्यासमोर एक योजनेचा अर्ज उघडेल, त्यामध्ये विचारलेली सर्व माहिती भरावी लागेल. सोबत आवश्यक कागदपत्रे आपण अपलोड करावी व सबमिट बटनावर क्लिक करावे. अशा प्रकारे आपला हा अर्ज हा आपला जाणार आहे आणि आपली अर्ज ह्या ज्या मागेल त्याला विहीर योजनेसाठी आपली नोंदणी होणार आहे. तर हा आपण हा अर्ज स्वतः मोबाईलवर, कम्प्युटरवर सुद्धा भरू शकतो. तसेच आपण C S C centre, Maha Maha D B T centre, Maha E सेवा केंद्र या विविध कार्यालयांमध्ये जाऊनसुद्धा आपण हा अर्ज भरू शकतो आणि आपण हा अनुदानही घेऊ शकतो. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच प्रकारच्या सरकारी योजना, शेतीविषयक तसेच नवनवीन शेतीच्या काही तंत्रज्ञानाबद्दल माहिती हवी असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.